न्यूज रोक वार्तांकन रोकठोक बातमी काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही नाव न घेता अशोक चव्हाण यांची नांदेड जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांवर जोरदार टीका नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वाळकी ता आज भाजप पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी जिल्ह्यातील राजकारणावर स्पष्टपणे भाष्य केलं असून ते म्हणाले इथले जे शुल्लक राजकारण चाललंय त्यांना सोडून द्या ते म्हणाले की जिल्ह्यात खऱ्याला खोटं आणि खोट्याला ठरवण्याचा कार्यक्रम सुरू असतो चालतं त्याला वाईट म्हणायचं आणि वाईट गोष्टींना चांगलं म्हणायचं अशी स्थिती आहे खासदार चव्हाण यांनी नकारात्मक कामांमध्ये आपल्याला कोणताही रस नसल्याचं सांगत सकारात्मक गोष्टीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे अशी भूमिका मांडली त्यावेळी त्यांनी आपला उद्देश स्पष्ट केला माझा जिल्हा महाराष्ट्रातील टॉप टेन मध्ये राहिला पाहिजे ही माझी भावना आहे विरोधकांवर निशाणा साधत ते म्हणाले की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही ही त्यांची अडचण आहे मात्र आपण त्यांची कधीही फिकिरी करत नाही ज्याला काय बोलायचंय ते बोलू द्या बोंबलून बोंबलून किती बोंबलतील अशा शब्दात त्यांनी मित्र पक्षातील नेत्यांकडून सुरू असलेल्या टीकेला दुर्लक्षित केलंय शुल्लक राजकारण कधी नाय चांगलं चाललं तर वाईट म्हणायचं जे वाईट चाललं त्याला चांगलं म्हणायचं घराचं खोट्यान खोट्याचं कर हे कार्यक्रम आहे आणि निवडणुकीत तर होत आहे गोष्टी निवडणूक आणखी जास्त आता मी ऐकलं मॅन घेऊन हे चालणार आहे कार्यक्रम माझं नसतं मी कुठल्याही निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतो मी कधीच आहे सकारात्मक जे चाललंय जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला कधी सांगून दिलं पाहिजे चांगलं चाललं तर चांगलं झालंच पाहिजे पण का असेल आमचं म्हणणं एवढं असं की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप मध्ये माझा जिल्हा राहायला पाहिजे ही माझी भावना आहे एवढे काढण्यामध्ये तो तसाल तो तसाल मी तसाल हे काही उपयोग काहीच उपयोग नाही जग पुढे चाललं आपण पुढे चाललो आहे काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेव्हा जात नाही अडचणी काय मी काय कधी फिकर करते काही फिकरच करत काल जी आर म्हणून आला मी सांगितलं म्हणून जी आर आला मुख्यमंत्र्यांनी दिलं काल मुख्यमंत्री दाखवला पेपरच्या बातम्या काल मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसलो होतो मी त्याला दाखवला मोबाईलवर मेसेज होतो की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं नंतरची आग निघाला आणि म्हणून आम्हाला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला वाटतं की असं पण आमचं मंत्री मी केलं नाही करणारे मुख्यमंत्री करणारं शासन क्रेडिट कार्ड मी तुमचं काय समजलं काय समजलं त्यामुळे मित्रो हे जे काही चाललंय आता तुम्ही भरपूर समजता मोबाईल बघता टीव्ही बघता तुमची बिल ते चालूच आहे कोण कशाला बोलतं कशाला बोलतो बघितलं की मला काय बोलतात आहे अजिबात वेळ नाही मला वेळच नाही मी तर काय बोलायचं द्या बोलून किती मला आमचं म्हणणं एवढंच आहे काहीतरी जे चांगलं म्हणून तुम्ही लोकांना दाखवून द्या जो आमच्या भागाच्या विकासाकरता काम करेल जो आमच्या गावामध्ये प्रगती करता हातभार लावेल जो आमचा जिल्हा राज्यामध्ये पुढे दे नेण्याकरता काम करेल त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहू महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा